नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. काटोल तालुक्यात पोस्ट ऑफिसवर खातेदारांचा तुफान राडा आणि अधिकाऱ्यांना केला घेराव. काटोल तालुक्यातील दिग्रस येथील सिंधू बाळबुदे आणि नरखेड तालुक्यातील सिंधी उमरी येथील पोस्टमास्तर विनोद ठाकरे यांच्यावर एक ते दीड कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. या आरोपामुळे शेकडो खातेदारांचे लाखो रुपये अटकले असून आज संतप्त खातेदारांनी काटोल पोस्टवर थेट धडक दिली. महिला खातेदारांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून तात्काळ उत्तर द्यावे अशी मागणी केली. चौकशी अधिकारी घटनास्थळी पोहोचले, पण खातेदार आक्रमक झाले आणि काही काळ अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. अधिकाऱ्यांनी स्पष्ट भूमिका न घेतल्याने संतप्त नागरिकांनी चौकशी करून सर्वांचे पैसे मिळावेत अशी मागणी केली. हा प्रकार आज दिवसभर पोस्ट ऑफिस समोर सुरू होता आणि परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आता सर्वांचे लक्ष आहे पोलीस विभाग आणि पोस्ट प्रशासन या घोटाळ्यात काय पावले उचलतात, खातेदारांना न्याय मिळेल का, आरोपीची मालमत्ता सील होणार का, हे पाहणे पुढील काही दिवसात महत्वाचे ठरणार आहे.
मध्ये चालू पासबुक काढलेला आहे आणि दोन हजार एकवीस मध्ये आपली आरडी सुद्धा काढली आहे आणि त्याच्यानंतर चोवीस मध्ये तीन लाख रुपये फिक्स केले आहे. तिथं तिनं सगळं मला असं होते तसं होते सगळं मला सांगितलं. मी तिच्या जाळ्यात फसून गेली, मला काही समजलं नाही. आणि आता त्याच्यानंतर हा घोळ झाला दिग्रसमध्ये. मी दिग्रसमध्ये हजर नव्हती. तिचा मला फोन आला सात तारखेला. ते म्हणाली मला का गाव सगळं पेटलं, शिरक्याच्या पोट्ट्यानं पेटवलं, सूर्यमाला खतकरीचा हात आहे, पण तू पेटू नको, तू माझ्या पाठीशी उभी राह. म्हटलं मी माझे पैसे काय झाले? तर म्हणे पोस्टाला तुझं सगळं कळवलं मी, तुझे एक लाख वीस हजार होते त्याच्यात फक्त बाराशे रुपये आहे, तुला पोस्टाकडून फोन येईल तर तू सरळ सांगायचं का मी पूर्ण पैसे काढले आणि बाराशे रुपये माझे जमा आहे असं सांगायचं. मी म्हटलं बाई माझ्या तीन लाख फिक्स तर काय झालं, ते सगळे पैसे भेटते, कुठे जाऊ नको, पोस्टात जाऊ नको, कोणा ऑफिसमध्ये जाऊ नको, तू सरळ माझ्या घरी ये. मी तुझं घर पाहिलं नाही, मी माझ्या पोराला पाठवतो, तू माझ्या घरी, मी तुझ्या पोरालाही ओळखत नाही, मी माझ्या काकाचा मुलगा आहे त्याला घेऊन येतो. तर ते म्हणाली ये.
पण तू कुठं जाऊ नको पोस्टात. माझ्या पोराला पोस्टात आधार कार्डावर पाहिलं तर माझं काही दिसलं नाही. मग ते पोस्टात आली, नंतर तिने दिसलं तर ते म्हणते आता पोस्टवाले तुला पैसे देईन, तू त्या रिपोर्टर मध्ये बोलली ते तुला पैसे देईन, मी तुला एक रुपया देत नाही. लय हुशार आहे हो मालते तू. आ आणि लोकांनी शिवाय तिथे बाई. आ तिने माझ्या समोर आला, आत्ताच्या आता आणा तरी चालते. हो, हे गावाच्या लोकांचं काम आहे आणणं, गावाला इथं थोडा हत्या घेणं हे काम नाही आहे. प्रत्येक निवडणूक आली तर झोपलेले उठवते, कायद्यासाठी उठवते. हा, हे आमची गरिबाची हत्या यासाठी काही हरामाचे पैसे आहे का आमचे? काम नाही होत कष्ट करीत करणं तरी बायकाच्या मागं जातो ना, त्याचे बोलणे ऐकून काम करतो शेतात. हा, तीन लाख रुपये वावराचे भेटले बापाच्या, हे तिच्या उरावर घातले ना, मला माहित नव्हतं. सारा लोक म्हणते पोस्ट सरकारी आहे, बँका डुबन पोस्ट डुबत नाही, पोस्ट कसा डुबला? हे सर्व पोस्टवाले कर्मचारी जेवढे असाल तेवढे आमच्या डिग्रसवाल्याचे पैसे देईन म्हणजे देईन, नाही तर इथंच मरू आम्ही, पण घरी जाणार नाही. हो, संपलं महा बोलणं, मी बोलू शकत नाही याच्या समोर.